माझं नाव महादेवसिंह रतनसिंह शेखावत, मुक्काम पोस्ट निंगनूर, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. मी अ, परवाच्या दिवशी चार चार पाच दिवस झाले समजा लोमसी मारलेला आहे या अं, कापसाला. लोमसी आणि ताक, ताक दोनशे मिली आणि लोमसी हे मारलेलं आहे. लोमसी मी बोलवली होती ऑनलाईन जनता वरून, जनता ॲग्रोवरून, आणि त्याचा मला या दोन तीन दिवसामध्येच रिझल्ट फार चांगला दिसला आणि माझा कापूस एकदम फ्रेश झाला. जरसे जरासा पिवळा झाला होता आणि आता फ्रेश झाला. पण पहा, तुम्ही पाहू शकता हे कापसाचा प्लॉट. लोमसीचा खूप खूप जास्त फरक आहे.